श्री सद्गुरू शिवाय नमः मठ संस्थान कारंजा लाड येथे भव्य लोकार्पण समारंभ रविवारी दिनांक 20 जुलै 2025 रोजी उत्साहात संपन्न झाला. या मठात सुसज्ज सभागृह उभारण्यात आले असून या सभागृहासाठी वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंधारण मंत्री माननीय श्री संजयभाऊ राठोड यांनी वार्षिक नगरोत्थान निधीतून आवश्यक निधी मंजूर केला होता. त्यानुसार भव्य सभागृहाची बांधकाम प्रक्रिया पूर्ण झाली असून त्याचे लोकार्पण करण्यात आले. या समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सौ. सईताई डहाके, आमदार हरीश आप्पा पिंपळे, माजी नगराध्यक्ष दत्तराज डहाके, जयकिशन राठोड, भाजपा अध्यक्षा सौ. प्राजक्ता माहितकर आणि महेश वाघमोडे यांची उपस्थिती लाभली. या सोहळ्याला शुभ आशीर्वाद श्री मारुलसिद्ध शिवाचार्य महाराज मठाधिपती यांचे लाभले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय सौ. सईताई डहाके यांनी भूषवले. प्रमुख उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मठातील सभागृहाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन विश्वस्त व समस्त भक्तमंडळींनी केले होते. मोठ्या संख्येने भाविक भक्तांची उपस्थित होते. Karanja Asmita News network करिता भाजप सोशल मीडिया फोटोग्राफर जिग्नेश लोढायासह महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.